पाहिजे होतं ना बघ
अशा प्रकारे धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी छोट्या बाल कलाकारांना या ठिकाणी गुलाल लावण्यात येत आहे.
गुलाल चिटकत आहे.
सगळ्यांनी गुलालाचा
अगं मार
वा
अजून एक कार्यकर्ता आलेला आहे. सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
वा
आणि कार्यकर्ता कुठे बसला
लोक इथे वाचणार तर त्याला काय येतं?
हळू.
नाही नाही वाचला तरी पण त्याच्या आरतीला आहेच ना तो असं थोडं आहे.
तो तर
चला
काय म्हणायचं याला?
छाट त्या कार्यकर्ता
ई म्हणते ओ म्हणतं का ई म्हण ई हा
ई तिथं उ- तिथं उ म्हणायचो आम्ही इथं काटे ओ म्हणायचं असं आम्ही उ
कुठं कुठं उ म्हणले उ नाही म्हणते रे ई म्हणते.
चला.
म्हणायचो ना रे.
चला.
ओ म्हणायचं
ई ई बोल ईर महाराज की जय
ई की जय.
ते म्हणले उ म्हणायचं
नाही रे ई म्हणते
ते उ म्हणायचं म्हणले ना रे. मी कशाला हो करायचा
ई वा ई कसं
इराची तळी म्हणजे आपल्या पूर्वजांची तळी वाटतं असं इथे जे आपले पूर्वज असतात ना जेव्हा घरी गेले त्यांची तळी भरल्या जाते आणि ती वर्षातून एकदा होळीच्या दुसऱ्या दिवशी वीर पाडव्याला ती तळी भरली जाते. खूप चांगलं असतं वाटलं त्यांची आठवण येते त्या निमित्ताने, त्याच्यामुळे ती तळी भरली जाते.
कॅरेक्टर वा हम्म खोबरं आहे खोबरं.
घ्या पुन्हा एकदा ईचा उदय करायचा ई
ई
बस अशा प्रकारे आरती या ठिकाणी समाप्त झालेली आहे आणि देव आता देवाच्या जागेवर जात आहे.
ई
ई.
आता खोबरं वाटायचं आहे.
मला दोन देऊ ओबी आहे घरी ओबीला
बोलला ओ बी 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 कोणी नाही पोरीला नाही ते हा प्रसाद ह्या प्रसाद फक्त मुलांना दिला जातो
मोठा द्या मला मी मोठा खातो त्याच्यावर अं, गुलाल बी टाकून द्या बरं का गुलाल
कार्यकर्ताच मोठा आहे. हा गुलाल टाकायचं
ए मुलांना खाती रे
नाही मग ते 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 आणलं नाही का ते नाही हे सपाट कसाला हे सपाट कसाला?
काय काय हे कुणी अडवणी केलं का?
त्याला जोडायला.
जे पोरं त्यांचे दात किडते का जे दात किडते त्यांच्यासाठी ते चाबुकने मारतो आम्ही ते शिक्षा देत असतो आम्ही जो याडवणी करेन का त्याला
हम्म. देव बाप्पा शिक्षा करते.
हम्म.
या ठिकाणी शिक्षा असूरने मारतो आम्ही
हे काय याचे दात किडले.
चला
प्रकारे कल्टी मारायची आता एक एक जणांनी.
खोबरं खायचं आहे.
चल रे वाढ टीव्हीला हळू.
चला कल्टी मारा चला रे कल्टी कल्टी मारा. कल्टी मारा.